नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे मी ज्यूस बनवला आहे. कशाचा ज्यूस आहे तर सांगतेच पुढे. तर हा किती आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे हे सुद्धा मी माहिती सांगणार आहे. आणि हा ज्यूस कोणी घेऊ नये, कोणी घेऊ घेऊ शकता या स संदर्भात सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर सफरचंद, तर हा ज्यूस सफरचंदाचा आहे. सफरचंद कधी खावे, कोणाला काळजी घेतली पाहिजे? तर सफरचंद सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यासोबत, दुपारी, रात्री खाल्ले तरी चालते, पण जास्त प्रमाणात खाऊ नये. रात्री दिवसभर तुम्ही एक दोन Apple खाऊ शकता. तर कोणाला काळजी घ्यायची आहे? तर आम्लपित्त जास्त असेल तर खूप आंबट सफरचंद तर टाळावे. दररोज ऊर्जा देते. नॅचरल हे fruit नॅचरल असल्यामुळे मेंदू आणि शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. तर शंभर ग्रॅम सफरचंदामध्ये साधारणपणे कॅलरी बावन्न, कार्बोहायड्रेट चौदा ग्रॅम, फायबर दोन पॉईंट चार ग्रॅम, व्हिटॅमिन सी सात टक्के, पाणी शहाऐंशी टक्के, अँटीऑक्सिडंट भरपूर. सफरचंदाचे अजून महत्त्वाचे फायदे: शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. सफरचंदातील पेक्टिन हे शरीर शुद्ध करण्यात मदत करते. लिव्हर डिटॉक्स खूप डिटॉक्सला खूप उपयोगी. हाडे मजबूत करते. सफरचंदात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन असते. हे हाडांना मजबूती देते. दम्यासाठी फायदेशीर. यातील अँटीऑक्सिडंट्स फुफ्फुस मजबूत करतात आणि श्वास घेण्याची क्षमता सुधारते. पोटाचे अल्सर, गॅस आणि जळजळ कमी होते. नैसर्गिक फायबरमुळे पोट शांत राहते आणि आम्लपित्त कमी होते. तर कॅन्सरचा धोकाही कमी. सफरचंदातील गु खूप गुणधर्म असतात, म्हणून शक्य असेल तर सफरचंद सालासह खा, म्हणजे साल काढू नका. यामुळे सफरचंद खाण्यामुळे भूक नियंत्रि नियंत्रित ठेवते, लवकर पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे अनावश्यक खाणे कमी होते. व्हिटॅमिन सी यामुळे त्वचा चमकदार दिसते आणि केस मजबूत होतात. मेंदूची कार्यक्षमता वाढवते. सफरचंदातील पोषक द्रव्ये मेंदूचे हेल्थ सुधारते आणि स्मरणशक्ती वाढवतात. दररोज किती खावे? तर दिवसाला एक सफरचंद पुरेसे आहे. तर दोन खाल्ले तरी काही हरकत नाही. सकाळी किंवा दुपारी खाल्ले तर जास्त फायदा मिळतो.
अजून थोडी माहिती सांगते. तर हे fruit जर खाल्लं तर रोज जर खाल्लं तर आजार आपल्यापासून दूर राहतो असं म्हणतात. तर माहिती आवडली असेल तर चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.